नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar. प्रत्येक वर्षीचं राशी भविष्य आपण प्रत्येक वर्षी पाहतो. 2025 हे वर्ष तुम्हाला कसं जाणार आहे हे मी तुम्हाला सांगतोय, परंतु हे सगळं समजून घेण्याआधी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर त्वरित करा. राशींवर आधारित आलय माझ्या राशीला हा चित्रपट जर तुम्हाला पाहायचा असेल तर ॲमेझॉन प्राईमवरती तुम्ही तो जाऊन पाहू शकता. मेष राशीपासून मीन राशीपर्यंतचे सर्व भाग Anand Pimpalkar Anandi Vastu या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुकवरती पाहायला मिळतील. त्याचबरोबर या वर्षीची दिनदर्शिका Anandi Vastu ही सर्वत्र उपलब्ध आहे. आपण आपल्या जवळच्या दुकानदाराकडे हिची मागणी नोंदवा आणि जर तुम्हाला मिळत नसेल तर जो खाली नंबर येतोय त्यावर संपर्क साधा, आपल्याला ती घरपोच मिळेल. चला आपण पाहूयात 2025चं राशी भविष्य. 20 मार्च 2025 पासून शनी महाराजांची पणवती तुम्हाला लागते. याचा अर्थ वाईट होईल असं काही नाही बरं का. नोकरी, व्यवसाय आणि शिक्षणासाठी ही स्थिती चांगली ठरणार आहे. घरामध्ये थोडेसे चढ उतार जाणवतील, <clears throat> कौटुंबिक समस्या थोड्याफार जाणवतील, पण त्या तुम्हाला नेहमीच्याच आहेत. वर्षाच्या सुरुवातीपासून मे महिन्याच्या मध्यापर्यंत षष्ठातला गुरु तुम्हाला कामाधंद्यामध्ये प्रगती देईल. राहूचं संक्रमण मे महिन्यापर्यंत साथ देईल. शनीच्या प्रभावामुळे तुम्ही नोकरीत असा, व्यवसायात असा, त्याचे चांगले परिणाम तुम्हाला पाहायला मिळतील. अधिकार प्राप्ती होईल, त्याचबरोबर तुमच्या कामाचं कौतुक देखील होईल. सप्तम स्थानामधला जो गुरु आहे तो तुमच्या नोकरी व्यवसायामध्ये तुम्हाला पुढे नेईल. शनी, राहू आणि गुरुचं संक्रमण तुम्हाला कठीण परिस्थितीतूनही प्रवास करण्यात मदत करेल. तुम्हाला जर वाटत असेल की या सगळ्या कटकटीतून मुक्त व्हावं तर दत्त बावन्नी जरूर वाचा. त्याचबरोबर श्री दत्तात्रयांची जेवढी सेवा करता येईल तेवढी तुम्ही करा. जे शिक्षण घेत आहेत ते शालेय विद्यार्थी यांना अभ्यासामध्ये यावर्षी रस जरूर निर्माण होईल. स्पर्धा परीक्षा किंवा विद्यार्थी ज्या परीक्षा देत असतील त्यामधला जो यावर्षी जो षष्ठातला गुरु आहे तो तुम्हाला खूप चांगले निकाल देऊ शकतो. महाविद्यालयात प्रवेश करण्याच्या विचारात असाल, परदेशात जाण्याच्या विचारात असाल तर राहूचं संक्रमण हे तुम्हाला तुम्ही जे विषय निवडणार आहात त्यामध्ये अडचणी निर्माण करू शकतं. शिक्षणामध्ये किरकोळ अडथळे जरी आले, प्रवेशामध्ये जरी अडथळे आले तरी उत्तरार्धात ते प्रॉब्लेम सुटून जाते. तुमचं मन इकडं तिकडं भटकत असेल अशा परिस्थितीत अभ्यास करून निर्णय घेण्यावर लक्ष केंद्रित करावं. शनी मंदिरात जावं, मीठ आणि उडदाचं दान करावं. अभ्यास करताना उत्तर किंवा ईशान्य दिशेला तोंड करून अभ्यास करावा. शक्य असेल तर तुमच्या अभ्यासाच्या जागी तुम्ही एक सरस्वतीची मूर्ती ठेवा. ती जर हवी असेल तर ती तुम्हाला माझ्याकडे मिळून जाईल.
कौटुंबिक जीवनाच्या बाबतीत सांगायचं झालं तर तुमचे कौटुंबिक जीवनामध्ये विवाहित असला तर तुम्हाला एकमेकांशी संबंध चांगले ठेवण्याचा प्रयत्न करा, तसे संबंध सुधारतील, परंतु अधूनमधून संशयामुळे सांसारिक जीवनामध्ये कटकट देखील होईल. कुटुंबामध्ये जर काही समस्या असतील तर त्या ऑक्टोबर नंतर सुटतील. तुम्हाला नवीन घरामध्ये प्रवेश करण्यासाठी मार्च नंतरचा काळ उत्तम आहे आणि तुम्ही नवीन घराचं फर्निचर करणं, नवीन घरामध्ये प्रवेश करणं, नवीन गाडी घेणं या गोष्टी होऊ शकतात. जुनी प्रॉपर्टी तुम्हाला विकायची असेल, जुनी गाडी विकायची असेल तर अर्थातच हे वर्ष तुमच्यासाठी चांगलं आहे, परंतु तुम्हाला ज्या अपेक्षित किंमत आहे त्यापेक्षा कमी किंमत येऊ शकते. प्रेम जोडपं जे आहे, प्रेमी जीवन आहे, त्यांना जर विवाह करायचे असतील तर यावर्षी थोड्याशा अडथळे येण्याची शक्यता आहे. तुमच्या जोडीदाराच्या बाबतीत तुम्ही विवाहित असाल तर तुम्हाला जोडीदाराच्या भावनांचा आदर करावा लागेल. सातव्या भावाचं जे गुरु संक्रमण आहे ते प्रेमसंबंधामध्ये स्नेह आणि विश्वास जरी वाढवत असला तरीसुद्धा कारण नसताना कटकटी देखील ते वाढवू शकतं. यावर्षी चांगले कपडे घेणं, भांडी, वस्तू, घरातल्या वस्तू घेणं, कॉम्प्युटर घेणं यासाठी निश्चितच काळ अनुकूल ठरेल. आपोआप कारण नसताना आपल्या घरामध्ये चांगल्या वस्तू येतील. आर्थिकदृष्ट्या आठव्या भावातलं गुरुचं संक्रमण लाभाच्या घराकडे पाहिल. पणवती असल्यामुळं सुरुवातीला काही काळ त्रासाचा जाईल, पण हळूहळू बुधाच्या संक्रमणामुळे आर्थिक चढउतार हे कमी होतील. 2025मध्ये उत्तरार्ध हा संमिश्र असेल. शेअर बाजारामध्ये तुम्ही गुंतवणूक करू नका, नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. तुम्ही जुना कुठं प्लॉट, जागा घेतली असेल तर ती विका, त्याच्यातून परत नवीन प्रॉपर्टी घ्या. यावर्षी तुम्हाला हृदयाशी संबंधित, डोळ्याशी संबंधित, युरिन किंवा तुम्हाला पोटाशी संबंधित, स्त्रिया असाल तर पिरियड संबंधित प्रॉब्लेम जाणवू शकतात. शुद्ध आणि सात्विक अन्नांचा वापर करावा. शनिवारी मांसाहार बंद करावा. नियमित व्यायाम करावा. गुरुवारी कोणत्याही मंदिरामध्ये पिवळ्या वस्तूंचं जास्तीत जास्त दान करा. ही रास इतरांसाठी अति करणारी आहे. तुम्ही इतरांसाठी जेव्हा अति करता तेव्हा समोरच्याला असं वाटतं की हा बाबा माझ्यासाठी एवढं का बरं करतो. तर अशा प्रकारे अति करून स्वतःचीच माती करून घेऊ नका. दर गुरुवारी उपास करा. कोणत्याही दत्त मंदिरामध्ये पिवळ्या रंगाचे वस्तू अर्पण करा. पाण्यामध्ये गुलाबाचं अत्तर मिसळून दररोज स्नान करा. शनिवारी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करा, त्याच्या भोवती प्रदक्षिणा घाला. त्याचबरोबर जेवढी हनुमानाची, जेवढी श्री शनीची, जेवढी श्री दत्त महाराजांची सेवा करता येईल तेवढी जास्तीत जास्त धनुराशींच्या मंडळींनी करावी. आर्थिकदृष्ट्या, मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या, कौटुंबिकदृष्ट्या हे वर्ष कसं जाणार आहे हे मी तुम्हाला सांगितलं. पण त्याचबरोबर अचानक मोठे धनलाभ देखील या कालावधीत होऊ शकतात. तुमच्या वाडवडिलांची जमिनीचा लाभ तुम्हाला होऊ शकतो. तर याच वर्षात काही कोर्ट कचेरी किंवा किरकोळ कटकटींना देखील तुम्हाला सामोरं जावं लागू शकतं. रस्त्यावरनं गाडी चालवताना जोरात चालवू नका. कुणाला तुमच्यामुळे इजा होणार नाही याची काळजी घ्या. कुणाच्या अंगावर धावून जाणं, आरडाओरडा करणं किंवा आपल्या बोलण्यामुळं समोरच्याला हर्ट होईल आणि त्याच्यामुळं तुमचं नुकसान होऊ शकतं, याच्यावर देखील काळजी घ्यायला हवी. नाहीतर आपण खूप करायचं आणि बोलून घालवायचं या प्रवृत्तीचा देखील आपल्याला त्रास होऊ शकतो.
एकंदरीतच धनुराशींच्या मंडळींना हे वर्ष कसं जाणार आपण पाहिलं. पुढच्या भागामध्ये आपण मकर राशीचं भविष्य पाहूया. तोपर्यंत तुमच्या Anand Pimpalkarचा तुम्हाला जय साईराम.